तर मग हे दीपावली पूजन कसं केलं जाते?
हां, म्हणजे लक्ष्मीपूजन ना त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा सण जो किंवा दिवस जो आपण म्हणतो तर तो लक्ष्मीपूजनाचा.
हां, लक्ष्मीपूजन.
तर लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्याला आपल्या डोळ्यासमोर लक्ष्मी म्हटलं की फक्त आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे पैसा.
बरोबर.
तर तसं नसून अष्टलक्ष्मी आहेत. तर त्या अष्टलक्ष्मींच्या मध्ये म्हणजे कसं आहे की धन आहे, आरोग्य आहे, नंतर पुत्र किंवा म्हणजे संतान प्राप्ती आहे.
बरोबर.
तर अशा अनेक प्रकारची धनसंपत्ती आहे, म्हणजे गोधन पण आपण म्हणतो. म्हणजे त्याच्यामुळे अशा अनेक प्रकारच्या संपत्तींचा त्याच्यामध्ये सहभाग आहे.
हम्म हम्म.
त्याच्याबरोबर सुख, शांती, आनंद ह्या सगळ्या विजयालक्ष्मी पण म्हणतात, म्हणजे विजय पण जो आहे तर तो पण आपल्याला मिळाला पाहिजे.
बरोबर.
तर अशा प्रकारच्या ह्या अष्टलक्ष्मी आहेत आणि त्यांचं महत्त्व या दिवशी आहे. तर ही जे लक्ष्मीपूजन आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते साधारणपणाने संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मीपूजन केलं जातं.
हां.
आणि तेव्हा असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये की आपण एक कलश मांडावा, त्या कलशावरती ताम्हण ठेवून तिथे श्री लक्ष्मीची आणि कुबेराची अशी पूजा केली जाते.
बरोबर.
तर याच्यामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी, तिचा वास आपल्या घरामध्ये राहावा, ही आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते आणि त्याच्यामुळे हे लक्ष्मीपूजन हे आपण करतो.
बरोबर. बरोबर.
आणि या वेळेला जो आहे तर तो विविध प्रकारचा ठराविक नैवेद्य दाखवला जातो.
जसं की धने, त्याच्यानंतर लाया आणि बत्ताशे, हा याचा आपण नैवेद्य देवीला दाखवतो.
बरोबर.
याच्या मागे काय वैशिष्ट्य आहे?
हां, तर धने जे आहेत तर धने हे मुळातच धनाचं प्रतीक समजलं जातं.
बरोबर.
तर त्याच्यामुळे धने आणि त्याच्यासोबत गूळ म्हणजे त्याच्यासोबत येणारी माधुरी जी आहे, माधुर्यता जी आहे, तर त्याच्यासाठी धने आणि गूळ यांचा नैवेद्य दाखवला जातो. आता साळीच्या लाह्या ज्या आहेत तर त्या साळीच्या लाह्यांचं वैशिष्ट्य काय आहे, तर आपण अगदी थोडेसे जरी तांदूळ घेतले तरी त्याच्यापासून पुष्कळ लाह्या बनतात.
हम्म. बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय की विपुलतेचं ते प्रतीक आहे, म्हणजे खूप समृद्धी आपल्याला त्याच्यामधून प्राप्त होते.
अच्छा.
त्यास त्याचबरोबर बत्ताशाचं पण असंच आहे की थोड्याशा साखरेच्या पाकापासून हा मोठ्या आकाराचा बत्तासा तयार होतो.
हम्म.
म्हणजे की छोट्या गोष्टीपासून सुद्धा खूप जास्त समृद्धी निर्माण करणारं असं हे प्रतीक आहे. आणि म्हणून हे विशिष्ट पदार्थ जे आहेत तर ते आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेला अर्पण करत असतो.
बरोबर.
आणि याबरोबरच अनेक म्हणजे की गाईचं जे दूध आहे तर त्याच्यापासून बनवलेला खवा आणि त्याच्यामध्ये लवंग, वेलची या गोष्टी घालून त्याचा नैवेद्य दाखवावा. म्हणजे लवंग ही जी आहे तर ती सात्विकता आकर्षित करणारी आहे आणि लवंग ही सात्विकता हे नकारात्मकता दूर करणारी आहे आणि वेलची जी आहे तर ती सात्विकता आकर्षित करणारी आहे.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे तो प्रसाद जो आहे तर तो ग्रहण करणाऱ्याला त्याचा आध्यात्मिक स्तरावरती पण लाभ होतो.
बरोबर.